गिरिधारी कान्हा रे, गिरिधारी
कान्हा रे गिरिधारी कान्हा रे गिरिधारी
कान्हा रे, कान्हा रे, कान्हा रे, गिरिधारी
कान्हा रे
कान्हा
मुरली मनोहर रे बाल मुकुंदा बाल मुकुंदा बाल बाल मुकुंदा बाल मुकुंदा बाल बाल कान्हा रे कान्हा। बाल मुकुंदा बाल।
वा कान्हा रे कान्हा. असं नरसिंह मेहत्याने गावं तर देवाच्या गळ्यात हार जाऊन पडावा. जर रागदारीला भावना मिळाली तर सोन्याला सुगंध आहे. भावे गावे, चित्त शुद्ध करुनी आणि गावे. गायलं की तुझा व्हावा आहे देव, तरी हा सुलभ उपाय. महाराज एवढाच उपाय का? अजून उपाय आहेत. आता काना काना सरळ सांगतो. एकाचा थोडासा नकळत विस्तार झालेला आहे. डायरेक्ट शेवटचं चरण तुम्ही म्हणा, बाकी मी उरकून घेतो, आता सरळ घेतो. पण काळजी करू नका, जरी राहिला असेल तर पुन्हा कधी योग आल्यानंतर, इथंच नाही, इथंच नाही, एकाच गावाला दरवर्षी नाही परवडणार मामा. आल्यानंतर कुठंतरी आपण नक्की याचं राहिलेलं चिंतन करू. आता एवढंच म्हणतो, तुमची ओळख धरीन.
बाकी चुकते करी. बस बस बस. इथं विद्वान आहेत, मला वाटतं नसतील एवढे विद्वान आहेत. चला, तुझं व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. अजून एक कर, अनेकाचे कानी गुणदोष मना नाही. महाराज देवप्राप्तीचा किती सुलभ उपाय आहे. कोणाचे गुणही मनात आणायचे नाही आणि कोणाचे दोषही मनात आणायचे नाही. माणसं घेण्यानं देण्याचे गुणाचं चिंतन करून आणि दोषाचं चिंतन करून पापाची भागीदारी बनतात. आणि गुणदोषा विरहित माणूस कोण आहे या जगात? आपण जेव्हा दुसऱ्याचे दोष पाहतो तेव्हा आपल्यात कमी आहेत. तुकोबाराय म्हणतात मज काय आहे त्याचे उणे असे. काय सुरुवात पूर्वार्ध आहे. कासया गुणदोष पाहू अनेकांचे आणि मज काय आहे त्याचे उणे असे. पण एक करा, कोणाचे गुण पाहू नका, कोणाचे दोष पाहू नका. का बरं? गुण पाहिले की आसक्ती निर्माण होते आणि दोष पाहिले की द्वेष निर्माण होतो. आणि राग आणि द्वेष हे परमार्थातले मोठे अडसर आहेत. हो, अजून एक कर, मस्तक ठेंगणा करी संतांच्या चरणा. संतांच्या पायावर डोकं लावा, संतांच्या पायाला डोकं लावा, डोक्याला डोकं लावू नका. दुर्योधनाला विदुर भेटूनही फायदा का झाला नाही? कारण दुर्योधन कधीच पायाला डोकं लावत नव्हता, डोक्याला डोकं लावत होता. हो, रेडा का बोलला? पायाला डोकं लावलं म्हणून बोलला, ध्यानात ठेवा. आणि मला वाटतं त्याचा चमत्कार आज आपण पाहिला. इथं झाकी आहे महाराज, जे दुपारी कथेल नव्हते त्यांना सांगतो, इथं झाकी आहे रोज कथेत. आणि आज कथेत झाकीला डायरेक्ट रेडाच आणला होता कथेत. विशेष रेडा आला ह्याच्यात नाही, इथं तो रेडा आला ते उधळला नाही काही नाही, नाही तर रेडे शांत बसतात का? पण रेडा शांत झाला. मग साधा विचार करा, आज ज्ञानोबराचं चरित्र गायलं तर हा रेडा शांत बसला, त्या काळातला रेडा का बोलला नसेल? हो, त्याला वक्ते सुद्धा आमचे गजेंद्रजी स्वामी महाराज असे वक्ते असले की खेचराच्याही मना आणि सात्विकाचा पाना आज आपण अनुभवलंय, वादच नाही. मस्तक ठेंगणा संतांच्या पाय, कारण तनु मनुची वे डोक्याशी डोकं लावावे, चरणाशी लागावे, अगरबत्ता करावे दास्य सकळ. म्हणून मस्तक ठेंगणा करी संतांच्या चरणा. अजून एक कर, वेची ते वचन जेणे राहे समाधान. तोंडानं असं बोल जेणेकरून पुढच्यांचं काय होईल, समाधान होईल. लोक कारण नसताना बोलतात, त्यातली त्यात ह्यांना लय घाण सवय. काय बघा माझ्याकडे अशा असताना तुम्ही लाडक्या बहिणी, मी काय भेतो का? आणि मला गिळणं एवढं सोपं आहे का? हो, टोचून बोलू नका, सरळ बोललं पाहिजे. काय स्त्रियांना लय घाण सवय टोचून बोलण्याची. एक सून स्वयंपाक करत होती, डंगरी जेवाय आपलं सासूबाई जेवायला बसल्या होत्या.
अण्णा मस्त मुगाचं वरण, इंद्रायणी गरम गरम भात, हा दोन कोरड्या भाज्या, चटणी, ठेचा, गरम गरम चपाती ती वाढत होती. कोणाला? सासूला. फक्त भाजी थोडं मीठ कमी पडलं, सरळ म्हणायचं, अगं सुनबाई भाजी थोडं मीठ कमी पडलं, दे ग थोडस. काय झिजत का? तिचा नातू अभ्यास करत होता. ती नातूला म्हणली, बाळ्या काय करतो रे? आजी अभ्यास करतो. अभ्यास केल्यावर काय होतं रे? आजी डिग्री मिळते. डिग्री मिळाल्यावर काय होतं रे? आजी नोकरी मिळते. नोकरी मिळाल्यावर काय होतं रे? पैसा मिळतो. मग बाळ्या एक कर, अभ्यास कर, डिग्री मिळव, नोकरी कर, पैसा कमव, आणि एकदा पैसा आला की तुझ्या मायला आणून दे मिठाचा पुडा, आपल्या घरात भीक लागली, खायलाच काय नाही. का म्हणून बोलायचं असं? हो, केली जैशी वृष्टी इंगळाची, नुसतं हृदयाला जाळणार. आणि काही काहीच लोकांचा विरोध सुद्धा किती गोड. याला मी उदाहरण सांगतो, अटल बिहारी वाजपेयी. एक काळ होता महाराज अटलजींचा, आणि अटलजींची सभा बिहारमध्ये झाली. कुठे? बिहारमध्ये. अर्थातच विरोधकाच्या पोटात दुखणं साहजिक आहे. तर लालू प्रसाद यादवनं अटलजीवर टीका केली त्या काळामध्ये, हमार बिहार मा तो हार का काम है. कोण म्हटले? लालू प्रसाद यादव म्हटले. दुसऱ्या दिवशी त्याचं उत्तर देताना अटलजीनं कसं उत्तर दिलं आहे का? अटल बिहारी वाजपेयी दुसऱ्या दिवशी म्हटले, कल हम जब बिहार गए तब हमारे भाई लालू जी ने हमसे पूछा कि हमार बिहार में तुहार का काम है, लेकिन मेरे भाई लालू जी से मैं कहना चाहता हूं, लालू जी आप केवल बिहारी हो, हम अटल बिहारी है. ह्याला म्हणतात वाणीतला गोडवा. दुसऱ्याला टोचेल, दुसऱ्याला खुपेल असं बोलू नये. उगा तो ए चकण्या, ए लंगड्या, ए डुचक्या, ए बुटक्या बोलू नये, असलं बोलू नये. हो हो, उलट शास्त्र काय म्हणतं आमचं? शास्त्र काय म्हणतं? डोंगरेजी महाराजाचं चिंतन आहे. कोणी रागीट माणूस आला तर म्हणत जावं, आज देवाने नरसिंह रूपात दर्शन दिलं. कोणी बुटका दिसला म्हणून जावं, आज देव वामन रूपामध्ये आले. कोणी लहान रांगत आला की समजावं आज बाळकृष्णाच्या रूपात आले. एखादा सुंदर गुणगंभीर एखादा तरुण आपल्या समोर आला, आज प्रभू रामचंद्राच्या रूपात आले. हो, एवढंच नाही, ते म्हणायचे एखादा गटारा जरी पडलेला दिसला, आज देवानं वराह रूप धारण केलं म्हणायचे. भावना आम्ही न देखो अवगुणा, पापी पवित्र शहाणा, अवघी तुझी रूपे देवा, बंधू भावे करू सेवा. वेचिते वचन जेणे राहे समाधान, तुझं भाव आहे देव, तरी हा सुलभ उपाव. आणि अत्यंत गोड अजून एक उपाय अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे थोर, तुका म्हणे थोर, तुका म्हणे थोर, तुका.
म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार, थोडा तरी परोपकार, थोडा तरी परोपकार. थोडा तरी परोपकार, थोडा तरी परोपकार, थोडा तरी परोपकार, थोडा तरी परोपकार.
तुका म्हणे फार थोडा तरी उपकार, तुझं व्हावा हे देव तरी हा सुलभ उपकार. उपकार देव प्राप्तीचं साधन कसं एका प्रक्रियेनं पटवून देतो. प्रक्रिया कशी? माणसाला परोपकार म्हणजे द्यायची सवय राहिली की माणूस आधी वस्तू द्यायला शिकतो. वस्तू द्यायचं स्वभावात आलं की माणूस क्रिया द्यायला शिकतो, आणि क्रिया द्यायला शिकला की माणूस तत्व समर्पित करायला तयार होतो. उदाहरण देतो याला. परोपकार काय? परोपकार माणसाची वृत्ती पारमार्थिक कसा बनवतो? कल्पना करा, माझ्याकडे 10 उपरणे आहेत. कल्पना करा किती आहेत? 10. भरतांना म्हटले, बाबा उपरणं लय आवडलं मला, दिलं मी त्यांना एक. राहिले किती? 9. कृष्ण महाराजाला एक दिलं, राहिले किती? 8. एक शिवाजी महाराजाला दिलं, एक नामदेवाला दिलं. तुम्हाला पाहिजे का?
kirtan सुटूस तर मागा भाऊ, पुन्हा काय खरं नाही. मग त्यांना एक दिलं, 5. आणि असं करता करता माझ्याकडे आता 5 राहिले, परत दोघं भेटले त्यांना 2 दिले, 3 राहिले परत 2 दिले, 1 राहिला. याचा अर्थ काय महाराज, 10वर आसक्ती होती ती एकावर आली. परोपकार माणसाला आसक्ती शून्य बनवतं, आसक्ती शून्य बनवतं. मग माणूस आधी वस्तूचं समर्पण करायला शिकतो. आणि लय गरजेचं आहे बरं, हे जर आपण शिकलो नाही तर मरताना लय त्रास होणार आहे आपल्याला. मरताना 3 गोष्टीचा त्रास होतो शास्त्र सांगतं. एक मोह त्रास देतो, एक संस्कार देतात आणि कर्म देतं. मोहाच्या बाबतीत असं आहे, तुम्ही बाहेर फिरायला गेले आणि तुमच्या खिशातली 500ची नोट पडली आणि ती हरवली तर त्रास होतो का नाही? करमतं का? मग कल्पना करा, 500 हरवल्यावर एवढं दुःख, मरताना जग हरवणार आहे तेव्हा किती दुःख होताचे. आणि मग ज्याला परोपकाराची सवय लागली, ज्याला द्यायची सवय लागली ना, त्याला मात्र हा त्रास होत नाही. म्हणून परोपकार देवप्राप्तीचं साधन आहे. ऐकलं का? नंदाच्या घरीच भगवान का जन्माला आले, प्रगट झाले, त्याचं कारण सांगताना भागवतात काय म्हटलंय, नंदस्त्वात्मज उत्पन्ने जातल्लादो महामनाहा. महामनाहा नंदाच्या घरी, मोठ्या मनाच्या नंदाच्या घरी आनंद हा जाता. भगवान प्रगट झाले कोणाच्या घरी? मोठ्या मनाच्या घरी. संकुचित हृदयाच्या घरात देव येत नाही, ज्याचं मन मोठं आहे त्याच्या घरी येतं. म्हणून परोपकाराकरता मन मोठं करा, ते देवप्राप्तीचा सुलभ उपाय आहे. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली.
एका साधूच्या त्रितपपूर्ती पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं हा उत्सव आहे. त्या साधूच्या आशीर्वादाने 3 तप पूर्ण केली. प्रभू करो आम्हाला ह्या गावाचा किंवा आपल्याला सगळ्यांना या गावचा सुवर्ण महोत्सव पाहण्याचं भाग्य मिळावं अशी प्रार्थना प्रभूचरणी करतो. आणि या 5 उपायातील एक उपायाचं आचरण आपल्या जीवनात घडून आपल्याला सुद्धा ते ध्येय गाठता यावं अशी प्रार्थना करतो. सेवेला पूर्णविराम देतो. पुन्हा एकदा सर्व संयोजक मंडळी यांचे आभार मानतो. एक नाव माझ्या हृदयातलं ओठावर यायला वेळ गेला त्याबद्दल क्षमा मागतो. आज 2 मृदंगाचार्य जसे तसे आमचे सनक महाराज इदगे यांचे सुद्धा या ठिकाणी उपस्थित, एकदा त्यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजवा. आपण त्यांचा 4 दिवस पकवाज ऐकलेला आहे. आणि काय ते लेकरू आमचं आहे, जरा उशिरा नावाला मग काय बिघडलं आहे ना. <laughs> आदरणीय सनक महाराज पण आहेत आणि त्यांना नाव जरी उशिरा घेतलं त्यांना सनक नाही येणार माझ्याबद्दल असे ते. <laughs> आदरणीय सर्वच मंडळी त्यांच्याविषयी सद्भाव. आणि एकच सांगतो, हे म्हणजे सातो मामाने मला तारीख दिली म्हणून त्यांचं कौतुक करायचं असं काही घेणं देणं नाही. असे लयत मला kirtan देणार आहेत, रोज दिसाड असे सप्ते येत आम्हाला, काही अडचण नाही. पण ज्याचं जे कौतुक आहे ते कौतुकच आहे. महाराज kirtan करण्याची नजर कोणाला असते नसते, पण कोणाला kirtan करायची नजर आहे, कोणाला वाजवायची नजर आहे, पण या नजरा सोप्या आहेत. पण नियोजन करण्याची नजर सगळ्यात अवघड नजर आहे.
आम्ही महाराष्ट्रात गाजलेल्या कीर्तनकारांच्या सप्त्या जाऊन पाहतो, बारफुसके निघतात. हा, काय नसते त्याला नियोजनाची नजर नसते. नियोजनाची नजर सुद्धा एक कौशल्य आहे की जे आमच्या सातो मामाकडे परिपूर्ण आहे विनायक महाराज. आणि सगळ्यांशी हिळून तुम्हाला खरं बोलू का, हे kirtan करायची यादी आणि हे कलाकार एका दोऱ्यात हे गेंद फुलं गुंफणं सोपं नाही. शेंबेकर, ओ शेंबेकर, असा 10 पट जरी खर्च केला असता आणि एक जर आमचे सातो मामा नसते तरी सगळे एका जागी जुळून आलं नसतं, ध्यानात ठेवा. कारण हे लोक तुम्हाला सोपे वाटतात काही दिसतात तेवढं गोड वाजणारे, हे kirtan करणारे दिसतात तुम्हाला एवढे चांगले kirtan करणारे सोपे आहेत का हे सगळे एका जागी आणणं केवळ. आणि इकडं पहा, ही जी मंडळी आहेत ना, ही जशी कलाकार आहेत, जसे आम्ही कीर्तनकार मंडळी आहेत, सगळंच काम पैशानं होत नाही महाराज, हे ध्यानात ठेवा. सगळीच कामं पैशानं होत नाहीत. ही सगळी मंडळी एका जागी येणं त्याकरता तेवढ्या आदरानं संपर्क आणि तेवढ्या आदरानं प्रेम पाहिजे, ते आमचे विनायक महाराज देत असतात. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही त्यांचं नेतृत्व स्वीकारलं हे तुमचं कौतुकच आहे. नाही तर नेतृत्व करायला आम्हाला बी जमते, पण ऐकणारे लोक बी पाहिजे ना, मार्ग दाखवल्यावर ते ऐकणारे. म्हणून ग्रामस्थांचं सुद्धा कौतुक आहे की त्यांनी योग्य मार्गदर्शक निवडून त्याच्या मागं त्याचा पाठपुरावा करून हा उत्सव इथपर्यंत आणला. हा उत्सव असाच चालावा, याचा सुवर्ण महोत्सव शताब्दी नवे नवे याचा पुढेही प्रवास यथार्थ रूपाने चालावा अशी प्रार्थना करतो. झालेली सेवा प्रभूचरणी समर्पित करून अभंगावर जे काही बोलू शकलो ते माझ्या वारकरी शिक्षण संस्थेतले गुरुवर्य, माझे गुरुवर्य संतवीर बंडातात्या कराडकर, माझ्या गुरुच्या चरणी समर्पित करतो, गुप्तेश्वराच्या चरणी समर्पित करतो. सेवेला पूर्णविराम देतो. एकदा तुकोबरायचं भजन करा, सेवा समाप्त. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
विठ्ठल जय जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
एक या आयोजनातलं एक मला खूप आवडलेली गोष्ट, येथे एक मुलगा आहे पहा, तो रोजच्या kirtan करायची रांगोळी काढतो.
वाह, देवा भाऊ.
हा, काय नाव आहे त्याचं? देवा. देवा उभा राह रे बाळा, देवा इकडे. हा, ऐकलं, ज्याची जी कला आहे ती कौतुकच आहे.
कोणी उठू नका, थांबा.
प्रश्न चित्र काढणं वेगळं आणि रांगोळीमध्ये चित्र काढणं वेगळं बरं. पण हा तो मुलगा, हा वा, हा देवा तुझ्या कलेची कदर देव करील, तुझ्या सेवेचं फळ देव तुला जरूर देईल, बघ ध्यानात ठेव. म्हणून एकदा जोरदार जरा चांगल्या टाळ्या वाजवा जराच्या. हा, मग त्यांचं एकदा कौतुक करतो आणि सेवेला पूर्णविराम. बोलिले लेकुरे.
देवा पुढे उत्तर महाराज नाही विचारिला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैगंबरा. करा क्षमा अपराध महाराज ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम. सूचना आहे का?
बाहेरगावच्या मंडळीला पहिल्यांदा जाऊ द्या, महिला मंडळीला जाण्याकरता.